नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आता बरेच शेतकरी सोयाबीन पेरतात आणि ते सोयाबीन 1-2 वर्षे जुने बियाणे असते, तर ते बियाणे उगवेल का ह्या वर्षी, चांगले आहे का नाही, कसे चेक करावे, ते त्या बियाण्याची उगवण क्षमता कशी चेक करावी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ पूर्ण संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा काय करायचे की आपले जे मागच्या वर्षीचे बियाणे आहे ते काय करायचे की 100 बियाणे एकत्र करायचे, 100 किंवा 50 बियाणे एका वाटीत घे, थोडे पाणी टाकायचे, पाहू शकता. आणि ते काय करायचे की 5 ते 10 मिनटं एका वाटीत भिजू द्यायचे. आता हे पाहू शकता आम्ही 5-10 मिनटं झालेले आहेत, तर ते पाणी काढू. आता मित्रांनो पाहू शकता पाणी काढलेलं आहे आणि 20 मिनटं भिजू घातलेले आहेत. आता जे बियाणे उगवणार आहेत ते बियाण्याला काय होते मित्रांनो, अशा प्रकारच्या मिऱ्या पडतात, ते पाहू शकता. आता हे बियाणे आहे, ह्याला मिऱ्या पडलेल्या आहेत, म्हणजे हे बियाणे उगवणार आहे. आता हे खाली काढून घेऊया 1 मिनिट. आता मी तुम्हाला सांगतो कोणते बियाणे उगवणार आहे आणि कोणते नाही. तर मित्रांनो हे पाहू शकता, हे सर्व बियाणे उगवणारे आहे. हे पाहू शकता, ह्याला अशा प्रकारच्या गुड्या पडलेल्या आहेत, साल बाहेर निघालेले असे बियाणे उगवण क्षमता 100% हे बियाणे उगवतच असते. हे काय करायचे की वाटीत काढून घ्यायचे हे बियाणे जे जे उगवणार. हे पाहू शकता, आता हे बियाणे आहे, हे फक्त फुगलेले आहे, ह्याला कसल्याही प्रकारची मिरी पडली नाही, त्यामुळे हे बियाणे उगवत नाही. हे बियाणे बाजूला करायचे. आणि आता ह्या 100 बियाण्यापैकी जर 20 बियाणे खराब निघाले, हे असे जे फुगलेले बियाणे आहे ते काय करायचे, बाजूला काढायचे. हे पाहू शकता, हे बियाणे, हे असे बियाणे बाजूला काढायचे. हे बियाणे हे एक फुगलेले आहे. आणि बाकी हे जितके पण हे मिऱ्या पडलेले बियाणे आहेत ते वाटीत काढायचे. आणि जर समजा 100 बियाण्यापैकी तुमचे 80 बियाणे असे मिऱ्या पडलेले आहेत, गुड्या पडलेल्या आहेत, साल अशी गोळा झालेली आहे, ते बियाणे 80 बियाणे एक 100 बियाण्यामधले चांगले असेल तर तुमचे 80% उगवण क्षमता आहे सोयाबीनची. त्यावर तुम्ही 80% उगवण क्षमता असेल तर बिनधास्त सोयाबीन पेरू शकता. जर तुमची 70% सुद्धा उगवण क्षमता असेल तरी सोयाबीन पेरू शकता. आणि 70च्या खाली सोयाबीनची उगवण क्षमता असेल तर ते सोयाबीन पेरू नका. आणि जर 70-65च्या जवळपास उगवण क्षमता असेल तर ते बियाणे तुम्ही पेरू शकता. फक्त 60-65च्या जवळपास उगवण क्षमता असेल तर ते पेरू नका. आणि 70-80% उगवण क्षमता असेल तर बिनधास्त पेरा. आणि मित्रांनो हे बियाणे फक्त जर तुमचे हे जुने मागलच्या वर्षीचे बियाणे असेल घरी पडलेले, जर तुम्हाला ते पेरा वाटत असेल तरच ही उगवण क्षमता करा. आणि जर तर तुम्ही मार्केटमधून विकतच्या बॅग आणल्या असतील तर त्याला काही करायची गरज नाही, ते बियाणे चांगलेच असते. त्याची चेक करूनच ते बियाणे तुम्हाला दिलेले असते, पाहू शकता. हा मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. मी तुम्हाला अशाच नवनवीन शेतीविषयी माहितीसाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. पाहू शकता कशा गुड्या पडलेल्या आहेत. हे एकदम पेरणीसाठी 100% सोयाबीनचे दान बियाणे निघते, त्यामुळे असे वाटीत काढून घ्यायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. धन्यवाद मित्रांनो.